नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. विद्यामंदिर कोनोली तर्फ असंडोली शाळेची क्रीडा क्षेत्रात सलग तिसऱ्यांदा जिल्हा स्तरावर निवड. विद्यामंदिर कोनोली तर्फ असंडोली शाळेने तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत खो खो लहान गट मुली या प्रकारात सलग तिसऱ्या वर्षी तालुक्यातून प्रथम क्रमांक घेऊन जिल्हा स्तरावर तालुक्याचे प्रतिनिधित्व करण्याची परंपरा कायम ठेवली आहे. सर्व यशस्वी खेळाडूंना क्रीडा शिक्षक श्री आनंद पाटील सर आणि सदाशिव आसोले सर यांचे मार्गदर्शन तसेच मुख्याध्यापक आर एस भाटले सर, केंद्रप्रमुख के एस लोटेकर सर, अध्यापक डी एस पाटील सर, विषय शिक्षक सुहास पाटील sir, M P Chavan sir, अध्यापिका सो नंदा जाधव मॅडम, कुमारी पूजा पाटील मॅडम तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री ज्ञानदेव पाटील, सर्व सदस्य, ग्रामस्थ, पालक यांचे प्रोत्साहन लाभले. सर्व यशस्वी खेळाडूंचे हार्दिक अभिनंदन. झुंजार न्यूज प्रतिनिधी लहू कुपले. धन्यवाद.